झालंय का? चालू झालंय का? नमस्कार, मी अभिषेक स्वागत करतो तुमचं Tanishq Paithaniच्या चॅनलवर. तर आजच्या कलेक्शनमध्ये आपण बनारसी साडी बघणार आहेत. खूप सुंदर आणि ड्युअल टोन कलेक्शनमध्ये सॉफ्ट सिल्क फॅब्रिकमध्ये आणि अतिशय ट्रेंडिंग आणि अतिशय सुंदर अशी बनारसी साडी बघणार आहे. तर त्याआधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब करायचे आहे. आपलं चॅनलचे फॉलोअर लवकरात लवकर वाढवायचे आहेत. तुमची मदत आम्हाला हवी आहे. आपण आता कंटिन्यू यूट्यूबचे लाईव्ह चालू करणार आहेत. तर आपण जे कलेक्शन बघणार आहे आजच्या कलेक्शनमध्ये तर ते असणार आहे बनारसी साडीचं. बनारसी साडीमध्ये आपण शालूकम साडी बघणार आहे आणि प्रॉपर पैठणी टाईप साडीसुद्धा बघणार आहेत. तर कलर चालू करूया आपण आजचं कलेक्शन. तर त्यामध्ये हा जो पहिला कलर असणार आहे पिंक कलरमध्ये तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर असा फ्लोरल बॉर्डरमध्ये आणि ऑल ओव्हर बुट्टी असणार, तिलक बुट्टी असणार आहे साडीवर. खूप सॉफ्ट आणि खूप मस्त असं शालूकम साडीचं फॅब्रिक असणार आहे. फक्त आणि फक्त 3000 रुपये या साडीची प्राइस असणार आहे. हा साडीचा पल्लू येणार आहे, पल्लूवर गोंडा वर्क सुद्धा असणार आहे.
स्वागत आहे तुमचं Tanishq Paithaniच्या चॅनलवर. तर आजच्या कलेक्शनमध्ये आपण सर्व
फक्त आणि फक्त 3000 रुपये साडीची प्राइस असणार आहे. तुम्ही बघू शकता साडीचा पल्लू, ट्रेडिशनल बनारसी साडी असणार आहे ही, सॉफ्ट सिल्क फॅब्रिकमध्ये. साडीचं तुम्ही बॉर्डर बघू शकता, किती सुंदर अशी साडीला बॉर्डर दिलेली आहे, नाजूक अशी बॉर्डर आहे, सिंपल आणि सोबरमध्ये. सेल्फमध्ये ही पूर्ण साडी येणार आहे. ऑल ओव्हर फक्त 3000 रुपये. तुम्ही बघू शकता गोंडा वर्क सुद्धा साडीला दिलेलं आहे. साडीमध्ये जे पण काही कलर अवेलेबल आहे ते मी तुम्हाला दाखवतो. ही साडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. डिस्क्रिप्शनमध्ये आपण व्हॉट्सअप क्रमांक दिला आहे, त्याला संपर्क करायचा आहे. साडीसोबत असा प्लेन ब्लाऊज पीस येणार आहे. दोन्ही साईडला किनार दिलेले आहेत फ्लोरलच्या. प्लेन ब्लाऊज येणार आहे, प्लेन, फक्त 3000 रुपये. हा झाला आपण आत्ता बघितला तो पिंक कलर बघितला आहे आपण. पिंक कलर नंतर आता पर्पल शेड मधला कलर बघणार आहेत. पर्पल कलर किती मस्त आणि किती शायनी साडी आहे बघा, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर साडी, पर्सनली माझी आवडता कलर आहे हा. ड्युएल टोन मध्ये आणि सॉफ्ट सिल्क फॅब्रिकमध्ये येणार, खूप सॉफ्ट असणार आहे. प्रॉपर बनारसी साडी बघा किती सुंदर असा पल्लू आहे, गोल्डन जरी वर्क दिलेलं आहे. असा पल्लूला किती रिचनेस दिलाय बघा. सध्या खूप ट्रेंडिंग साडी, ही साडी तुमच्या कलेक्शनमध्ये असायलाच हवी. ट्रेडिशनल प्लस पार्टी वेअर कसेही तुम्ही वेअर करू शकतात.
साडीची तुम्ही बॉर्डर बघा, बॉर्डरला किती डिटेलिंग केली तुम्ही बघा, किती सुंदर अशी आणि किती सोबर, एकदम मस्त साडी आहे. हा पर्पल कलर आपण बघतोय, ड्युअल टोन कलेक्शन असणार आहे, ड्युअल टोन धुपछावमध्ये येणार आहे कलेक्शन. फक्त 3000 रुपये साडीची प्राइस असणार आहे, फक्त 3000 रुपये. साडीवर ऑल ओव्हर बुट्टा दिलाय, तिलक बुट्टा दिलाय, तुम्ही बघू शकतात. आणि साडीचं फॅब्रिक पण तुम्ही बघा, खूप सॉफ्ट आहे, खूप सॉफ्ट. हा साडीचा ब्लाऊज पीस, प्लेन ब्लाऊज येणार आहे साडीसोबत, फक्त 3000 रुपये. तर आपण आता दुसरा कलर बघितला या कलेक्शन मधला, यामध्ये आपण आता तिसरा कलर बघू, सी ग्रीन कलरच्या शेडमध्ये. खूप मस्त कलर आहे त्यात सर्व, खूप मस्त कलर बघा, किती सुंदर साडी आहे. फक्त 3000 रुपये साडीची प्राइस असणार आहे. साडी आवडली असेल तर पटकन स्क्रीनशॉट घेऊन आपल्या क्रमांकाला, व्हॉट्सअप क्रमांकाला संपर्क करायचा आहे. जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा आपल्या या साडीला. आपण लकी ड्रॉ स्कीम सुद्धा चालू करणार आहे लवकरच. 1000 फॉलोअर कंप्लीट झाल्यानंतर आपण लकी ड्रॉ स्कीम चालू करणार आहे. हा प्लेन ब्लाऊज आहे साडीसोबत, प्लेन ब्लाऊज, तिलक बुट्टा, गोल्डन जरी, सॉफ्ट सिल्क बनारसी साडी. प्राइस फक्त 3000 रुपये. Shipping all over India free. Cash on delivery आपल्याकडे अवेलेबल नाही आहे. फक्त 3000 रुपये. यानंतरचे जे पुढचं कलेक्शन असणार आहे, वाईन कलरच्या शेडमधलं हे कलेक्शन असणार आहे. वाईन कलरच्या शेडमध्ये खूप सुंदर साडी आहे, खूप सुंदर वाव कलेक्शन. पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लाईक करा. हा साडीचा पल्लू तुम्ही बघू शकता, पल्लूवर सुद्धा किती बारीक डिटेलिंग केलंय तुम्ही बघू शकता. कुयरीची डिझाईन दिली आहे, कुयरीचं वर्क आहे आणि एकदम बारीक बारीक फ्लोरल वगैरे वेल वगैरे सर्व दिलेलं आहे आणि खूप मस्त डिटेलिंग मध्ये वर्क केलेलं आहे. बनारसी साडी आहे, सध्या खूप ट्रेंडिंगला आहे साडी. तुम्ही जर इंस्टाग्राम वगैरे बघत असाल किंवा यूट्यूबचे शॉर्ट्स बघत असाल तर त्यामध्ये तुम्हाला या साडीचे भरपूर मॉडेलनी वेअर केलेले रील्स वगैरे बघायला मिळाले असतील. तर तीच साडीचं कलेक्शन आपण आणलंय फक्त 3000 रुपयात. यामध्ये मार्केटमध्ये तुम्ही जर बघितलं तर या साड्या 8000, 9000, 5000 अशा रेंजमध्ये आपल्याकडे फक्त 3000 रुपयात all over India shipping free असणार आहे, फक्त 3000 रुपये. वाईन कलर साडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट घेऊन आपल्या व्हॉट्सअप क्रमांकाला मेसेज करायचा आहे.
ऑल ओव्हर बुट्टी आहे, ऑल ओव्हर बुट्टी आहे. हा ब्लाऊज पीस, प्लेन ब्लाऊज येतो साडीसोबत. या पूर्ण कलेक्शनला प्लेन ब्लाऊज येतो. गोंडा वर्क सुद्धा असणार आहे, प्रत्येक साडीला गोंडा वर्क असणार आहे. Chintamani colour, dual tone colour मध्ये चिंतामणी कलर, चिंतामणी कलर बघा तुम्ही, मी अंगावर टाकून बघतो किती सुंदर दिसते बघा साडी, किती सुंदर साडी, खूप सुंदर अशी साडी आहे. याच्यावर जे वर्क केलेलं आहे या कलरवर, ही जी साडी आहे चिंतामणी कलरची, याला जे बुट्टी असणार आहे ती फ्लॉवरची बुट्टी असणार आहे, ऑल ओव्हर बुट्टी असणार आहे साडीला. 3000 रुपये, all over India shipping free, golden जरीमध्ये. आणि तुम्ही शाईन बघा ना साडीला किती शाईन आहे, ड्युअल टोन कलरमध्ये. साडीचं जे वेट असणार आहे ते 600 ते 700 ग्रॅम वेट असणार आहे फक्त. संपूर्ण भारतात आपण 3 ते 4 दिवसात होम डिलिव्हरी करून देतो. फक्त 3000 रुपये तुम्हाला पे करायचे आणि तुमचा ॲड्रेस पाठवायचा आहे, तुम्हाला होम डिलिव्हरी मिळून जाणार आहे साडीची. पार्सल डिस्पॅच झाल्यानंतर तुम्हाला ट्रॅकिंग नंबर वगैरे सगळं मिळणार आहे. बघा किती सुंदर आहे. साडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्या. साडीची बॉर्डर बघा, साडीची बुट्टी बघा, तो कलर बघा आणि तो प्रॉपर सिल्क टच आहे साडीला, पूर्ण सिल्कमध्ये येणार आहे, बनारसी सिल्क. फक्त 3000 रुपये, शिपिंग फ्री. हा साडीचा ब्लाऊज पीस, प्लेन ब्लाऊज दिलाय. व्हॉट्सअप क्रमांक मी दिला आहे, त्याच्यावर तुम्हाला स्क्रीनशॉट घेऊन मेसेज करायचा आहे पटापट. यानंतर ज्या भगिनींना बॉटल ग्रीन हा कलर हवा असतो किंवा बनारसी साडीमध्ये ग्रीन कलर आवडतो त्यांच्यासाठी हा ग्रीन कलर, ग्रीन कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या, जास्तीत जास्त लाईक करा आपल्या पेजला. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आले पाहिजे. 1000 सबस्क्राईब झाल्यानंतर आपण लकी ड्रॉ सुद्धा चालू करणार आहेत. आणि हो, या व्हिडिओमधील जी भगिनी ही पहिली साडी ऑर्डर करेल ती या भगिनीला ही साडी फक्त 2700 रुपयाला बसणार आहे. फक्त 2700 रुपयाला, ऑल ओव्हर इंडिया शिपिंग फ्रीमध्ये बसणार आहे. फक्त 2700 रुपयात फ्री शिपिंग. जी पण भगिनी ही पहिली साडी बुक करेल तिला फक्त 2700 रुपयात मिळणार आहे. ग्रीन कलर, खूप सुंदर असा बॉटल ग्रीन कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअपला संपर्क करा.
सेल्फ ब्लाउज पीसमध्ये. कलेक्शन आवडतंय का? जास्तीत जास्त कमेंटमध्ये आम्हाला सांगा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे की नाही तेही सांगा. कलेक्शन आवडत असेल तर तेही सांगा. आपण असेच असंख्य युनिक कलर कॉम्बिनेशन आणि नवीन नवीन कलेक्शन आपल्या लाईव्हमध्ये दाखवणार आहोत. यानंतर आजच्या या बनारसी साडीमधला हा हेवी रेंजच्या बनारसी साडीमधला हा शेवटचा कलर आपण बघतोय. आणि हो, ही जी जरी आहे ही गोल्डन जरी आहे, सिल्वर वगैरे जरी नाही, गोल्डन जरीमध्ये कलेक्शन येणार आहे पूर्ण. खूप सुंदर असा हा कलर आहे, आनंदा कलर आहे, sky blue colour, dark sky blue colour असणार आहे हा. फक्त 3000 रुपयामध्ये. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअपला संपर्क करा. साडीची प्राइस असणार आहे फक्त 3000 रुपये, शिपिंग फ्री. त्यातही जी भगिनी सगळ्यात पहिली साडी ऑर्डर करेल त्यांना फक्त 2700 रुपये फ्री शिपिंगमध्ये साडी मिळणार आहे. फक्त 2700 रुपये फ्री शिपिंगमध्ये. हा बघा, हा पल्लू परत एकदा दाखवतो मी तुम्हाला. हा पल्लू असणार आहे साडीचा. हितेश दादा, नवीन कलेक्शन दाखवायचं का आता?
दाखवूया ना नवीन कलेक्शन.
तर आपण बनारसी ब्रॉकेट जाळ बघणार आहेत आता. आपण बनारसीचं जे ट्रेडिशनल असतात ते बघितलं, आता बनारसी ब्रॉकेट जाळ बघू, ज्याची प्राइस असणार आहे फक्त 1600 रुपये. हे सुद्धा कलेक्शन सॉफ्ट सिल्कमध्ये येणार आहेत. त्याआधी तुम्ही जर पेजला नवीन असाल तर पहिले मेसेज करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा की कसं वाटतंय तुम्हाला कलेक्शन. प्रॉपर रेड कलर आहे, प्रॉपर रेड कलरमध्ये बनारसी साडी आहे, ब्रॉकेट जाळ, ऑल ओव्हर ब्रॉकेट असणार आहे साडीला, फुलांचं ब्रॉकेट येणार आहे पूर्ण. खूप सुंदर असं कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. 1650 रुपयामध्ये, फक्त 1650 रुपयामध्ये. साडीचे जो आहे हा पल्लू असणार आहे साडीचा. आणि साडीची जर बॉर्डर तुम्ही बघितली तर दोन्ही साईडला मस्त अशी फुलांनी भरलेली, फुलांच्या वेलींनी भरलेली आणि अतिशय सुंदर अशी आपण बॉर्डर दिली आहे गोल्डन जरीमध्ये. आणि साडीचा जो आतला बॉडी साईड आहे त्याला सुद्धा ब्रॉकेट जाळ असणार आहे, पूर्ण वेलींनी भरलेलं खूप सुंदर असं बनारसी ब्रॉकेट जाळ दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
फक्त 1650 रुपयामध्ये ही साडी येणार आहे. यामध्ये टोटल 4 कलर येतात, चारही कलर मी तुम्हाला दाखवतोय. हा जो आपण पहिला कलर बघतोय हा लाल कलर आपण बघतोय, खूप सुंदर असा लाल कलर बघतोय, hot red colour. All over sari येणार आहे आणि साडी वेअर केल्यानंतर अजिबात फुगणार नाही, सॉफ्ट मध्ये साडी येणार आहे. बघा तुम्ही बघा, आपलं सगळं कलेक्शन हे प्रीमियम असतं, साडी अजिबात फुगणार नाही. 1650 रुपयामध्ये free shipping, all over India free shipping. हा साडीचा नेसता भाग येणार आहे आणि नेसत्या भागाला सोबतच हा असा प्लेन रेड कलरचा ब्लाऊज दिला आहे आणि त्याला किनार दिलेली आहे. फक्त 1650 रुपयामध्ये किती मस्त साडी आपण देतोय प्रीमियम कलेक्शनमध्ये. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअपला संपर्क करा. त्याच्यानंतर हा एक लाईट रामा कलर आपण बघतोय, लाईट रामा कलर फक्त 1650 रुपयामध्ये. आता मी प्रत्येक साडी ओपन करत नाही, साडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्या. सगळं as it is rate sari type येणार आहे. ऑल ओव्हर ब्रॉकेट जाल येणार आहे, ही साडीची बॉर्डर असणार आहे, रिच पल्लू असणार आहे आणि सॉफ्ट सिल्क फॅब्रिकमध्ये ही साडी येणार आहे. फक्त 1650 रुपये, ऑल ओव्हर इंडिया शिपिंग फ्रीमध्ये. हा आपण कलर बघतोय, रामा कलर बघतोय आपण, हा रामा कलर खूप सुंदर असा कलर आहे. त्यानंतर याच डिझाईन मध्ये हा एक बॉटल ग्रीन कलर सुद्धा येतो, बॉटल ग्रीन कलर खूप सुंदर आणि सॉफ्ट सिल्क मध्ये खूप सुंदर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. व्हॉट्सअपचा नंबर मी दिलेला आहे व्हिडिओमध्ये. फक्त 1650 रुपये. यानंतर या कलेक्शन मधला आपण शेवटचा कलर बघतोय, रॉयल ब्ल्यू कलर, सेल्फ काटनमध्ये गोल्डन जरीमध्ये ऑल ओव्हर ब्रॉकेट जाळमध्ये रॉयल ब्ल्यू कलर आपण बघतोय. 1650 रुपये फ्री शिपिंग सोबत. बघा किती सुंदर कलर आहे, रॉयल ब्ल्यू कलर, खूप मस्त दिसणार आहे साडी वेअर केल्यानंतर. 1650 रुपये फ्री शिपिंग. तर आजचं कलेक्शन तुम्हाला आवडलं असेल तर पटापट आपल्या पेजला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा. आपण असेच रोज नवीन नवीन कलेक्शन घेऊन येणार आहेत. 1650 रुपये फ्री शिपिंग. तर आजचं कलेक्शन आपण दोन कलेक्शन टोटल बनारसी मागे बघितले, एक प्रीमियम ट्रेडिशनलमध्ये बघितली आहेत 3000 रुपये प्राइसची आणि ही ब्रॉकेट जाल. तर साडी कोणतीही साडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट घेऊन आपल्या व्हॉट्सअपला रिप्लाय करा, तुम्हाला साडी मिळून जाईल. 4 ते 5 दिवसात होम डिलिव्हरी मिळणार आहे. होम डिलिव्हरी फ्री असणार आहे, कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे. Thank you.